हा प्रवेशद्वारावरती इथं आपल्याला शिल्प दिसतात. हे रायगडला गेल्यानंतर रायगडच्या प्रवेशद्वारावरती सुद्धा अशा दगडी आहेत. या तीन मोठ्या आहेत, पश्चिमेच्या बाजूला आहेत या तीन मोठ्या आहेत आणि समोर दक्षिणेला आहेत या तीन मोठ्या आहेत. 3 त्रिक 9 मोठा आधीच राजांनी केलेली होती. तर हे सिंहासन शाहू महाराजांचं सिंहासन आहे. शाहू महाराज ज्यावेळेस इथं खलबत्यासाठी यायचे.
नमस्कार मित्रांनो, आपण आज सातारा जिल्ह्यातील लिंब या गावी आलेलो आहोत. या गावी असणारी सुंदर बारामोटेचा इतिहास आपण जाणून घेणार आहोत. ही बारामोटेची विहीर स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. इसवी सन 1719 ते 1724 या दरम्यान विरुबाई भोसले यांनी या विहिरीचे बांधकाम केले. संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांच्या कारकिर्दीत हे बांधकाम करण्यात आले. असा हा विहिरीचा इतिहास आहे आणि अजून सुद्धा इतिहास आपण जाणून घेऊया. चला चलूया. आपण आलेलो आहोत बारामोटेचे विहिरीजवळ आणि इथेच आपल्याला अजित शिंदे भेटले. नमस्कार.
नमस्कार.
यांच्याकडून आपण या विहिरीची माहिती घेऊया.
थांबा, तिथं थांबा बंद पशी. ज्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत, सातारापासून 14 किलोमीटर असणारी ऐतिहासिक वास्तू. खरं तर तुम्ही बारामोटेची विहीर असं ऐकून आलात. ॲक्च्युली ही बारामोटेची विहीर नाही आहे, तिला आहेत त्या 15 मोठ्या आहेत. स्ट्रक्चर 15चं आहे, चालायच्या ॲक्टिवेट फक्त 12च होत होतं, त्यामुळे तिला बारामोटेची विहीर असं नाव पडत गेलेलं आहे. <clears throat> उतरताना आपल्याला साधारण 28 पायऱ्या उतरायच्या, चढताना 19 पायऱ्या चढायच्या 2 स्टेपमध्ये. विहिरीचे 5 टप्पे आहेत, 5 टप्प्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळी माहिती देणार आहे. समोर हा शिलालेख दिसतोय, हा संपूर्ण देवनागरीमध्ये शिलालेख आहे. याच्यामध्ये पूर्वेची आणि पश्चिमेची अशा दोन विभागण्यात मधोमध भवानी मातेचे शिल्प आहे. पेंट केलेली जी बाजू आहे ती पूर्वेची बाजू, त्याच्यामध्ये कधी काळी काम चालू झालं याची तारीख लिहिली गेलेली आहे. पश्चिमेच्या बाजूला कधी काळी काम संपलं याची तारीख लिहिली गेली आहे. संपूर्ण शिलालेखाचं एक वैशिष्ट्य असं की कुणाच्या काळामध्ये विहीर बांधण्यात आली, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, संभाजी महाराज आहेत का शाहू महाराज आहेत, यापैकी कुणाचंही तिघांपैकी याच्यामध्ये नाव लिहिलं गेलेलं नाहीये. याच्यामध्ये एका स्त्रीचं नाव आहे, त्या स्त्रीचं नाव आहे वीरूबाई साहेब. शिल्पाच्या शेजारचा जो आपण उभा पॅराग्राफ पाहतोय त्याच्यावरती पहिल्या लाईनला सौभा, खालच्या लाईनला ग्यवती विरुबा आणि शेवटच्या लाईनला श्री साहेब असा उल्लेख आहे. त्या विरुबाई साहेब नक्की कोण होते आणि भोसले घराण्यांशी त्यांचे नातेसंबंध काय होते छत्रपती घराण्याचे, याचा संपूर्ण उलगडा मी तुम्हाला खलबतखाना म्हणून तिसरा टप्पा आहे, मीटिंग रूम, त्याच्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. शेवटच्या दगडावरती जिथं काळा पेंट लागला त्या ठिकाणी श्री भवानी असा उल्लेख आहे, दुसऱ्या लाईनला शंकर प्रसन्न असा उल्लेख आहे, शेवटच्या लाईनला शुभम भवतो असा उल्लेख आहे. आपल्या राजघराण्याचा आराध्य दैवत जर पाहता तर शंभू महादेव आहेत, कुलस्वामिनी आहे ती भवानी माता आहे. त्यामुळे ऐतिहासिक दृष्ट्या छत्रपतींच्या घराण्याला अनुसरून एक ऐतिहासिक वास्तू असेल तर तिथला मजकूर तिथं राहतो, पण कानाकोपऱ्यात कुठं ना कुठं तरी भवानी शंकर प्रसन्न हा उल्लेख आपल्याला पाहायला मिळू शकतो. प्रथम मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो लिंब गावामध्ये बारामोटेच्या विहिरीवरती. मी अजित शिंदे, तुमचं लिंब गावामध्ये सहर्ष स्वागत, मोस्ट welcome. या.
जो विहिरीचा आहे त्याच्या पार केलेले आहेत. आपण आता विहिरीच्या ज्या 28 पायऱ्या आहेत त्या पूर्ण केलेल्या आहेत. विहिरीच्या मधल्या भागावरती आलेले, याला उपविहीर असं म्हटलं जातं. विहिरीचे दोन भाग आहेत, या दोन भागापैकी याला उपविहीर म्हटलं जातं. याला पूर्वीच्या काळामध्ये जसं एक म्हण होती आड आणि विहीर, त्या पद्धतीचा हा आडाचा भाग आहे. मुख्य विहिरीचा भाग पलीकडच्या बाजूला. या आडाला स्वयंभू पाणी आजही नाही, यापूर्वी कधी नव्हतं आणि भविष्यात कधी येऊ शकत नाही, कारण याला स्वयंभू जे नॅचरल भूगर्भातले जे स्वयंभू झरे असतात अशा पद्धतीचे झरे नाहीत. काही अंतरावरती आत आलेली दगडं दिसत आहेत पाण्यापासून, त्यालाच होल अटॅच आहेत. त्या होलला पाणी आलं की तिकडचं पाणी खालूनच याच्यामध्ये पर्क्युलेशन होतं, म्हणजे तिकडचं पाणी या साईडला निचरा घेतं. याची उंची वरपासून तळापर्यंत 35 फूट खोल आहे, जास्त नाहीये. आता पूर्वेच्या बाजूला जी 6 दगडे दिसत आहेत या 3 मोठ्या आहेत, पश्चिमेच्या बाजूला दिसत आहेत या 3 मोठ्या आहेत. 3 आणि 3 मिळून झाल्या 6. 6 मधल्या चालायच्या 3च, बाकीच्या 3 चालत नव्हत्या. जोपर्यंत इथं पाणी आहे तोपर्यंतच ह्या मोठा चालतात. पाणी संपल्यानंतर इथल्या मोठा पूर्ण बंद होऊन जातात. पुढच्या वर्षी नवीन वर्षाला ज्यावेळेस पाणी याच्यामध्ये प्रवेश करतं त्यावेळेसच याच्यामध्ये पाणी येत असतंय. आता हे डोके हा प्रवेशद्वारावरती इथं आपल्याला शिल्प दिसतात. हे रायगडला गेल्यानंतर रायगडच्या प्रवेशद्वारावरती सुद्धा अशा पद्धतीचे शिल्प असतात आणि हेमाडपंथी देवळं जुन्या काळातले आहेत, त्या देवळांवरती सुद्धा अशा पद्धतीचे शिल्प असतं. याला व्याल म्हटलं जातं. वाघाचं आणि सिंहाचं कॉम्बिनेशन, एकत्रितपणा. शरीर असतं ते सिंहाचं आणि चेहरा असतोय तो वाघाचा. शौर्य आणि समृद्धी याचं हे प्रतीक मानलं जातं. ते साहित्यात मराठी भाषेत मांडलं गेलेलं प्रतीक आहे. आता ही पाण्याची उच्चांक पातळी एवढी आहे. हा पांढरा कंगोरा दिसतोय इथपर्यंत. गेल्या वर्षीची पाण्याची पातळी ही होती, यंदा पाऊस झालेला नाही त्यामुळे इथपर्यंत पाणी आलेलं नाही. त्याच्यापेक्षाही जास्त पाणी 1995-96 ला आलं तर 14 पायऱ्या बुडलेल्या होत्या इकडच्या. त्या 27 पायऱ्यापैकी 14 पायऱ्या बुडलेल्या होत्या ह्या 1995 आणि 96 साली. या साईडला पुढे आता आपण आलेलो आहोत ही मुख्य विहिरीकडे आलेलो आहोत. याची उंची जी आहे मुख्य विहिरीची वरपासून तळापर्यंत 110 फूट खोल आहे, म्हणजे जवळपास 15.5 परस. खालनं 20 फूट बांधकाम केलेलं नाही, बाकीचं 90 फूट विहिरीचं बांधकाम आहे. याला स्वयंभू झरे आहेत, 3 दिशेने 3 झरे आहेत. बऱ्यापैकी ही विहीर सांकेतिक खुणांवरती आधारित आहे. विहिरीचा कसाही आपण मेजरमेंट केलं तरी 50 फूटच व्यास जो आहे 50 फूट भरतो. वरनं तळापर्यंत 110 फूट, खालचं 20 फूट बांधकाम केलेलं नाही. आता विहिरीला अष्टकोनी विहीर म्हटलं जातं, म्हणजे 8 भिंती आहेत. 1 2 3 4 ही 5 6 ते 7 आणि 8.
आणि सहाव्या भिंतीपासून खाली 18 पायऱ्या आहेत विहिरीला तळापर्यंत उतरण्यासाठी. पूर्वेच्या बाजूला जी मगाच्या सारखी जे 6 दगडी आहेत त्या 3 मोठ्या आहेत, पश्चिमेच्या बाजूला आहेत या 3 मोठ्या आहेत आणि समोर दक्षिणेला आहेत या 3 मोठ्या आहेत. 3 त्रिक 9 मोठा इकडं मुख्य विहिरीला झाल्या, उपविहिरीला आहेत त्या 6 मोठा, 9 आणि 6 मिळून झाल्या 15. पण त्यातल्या चालायच्या उपविहिरीच्या 3च आणि इकडच्या 9च्या 9 चालायच्या, 9 3 12, त्यामुळे तिला बारा मोटेची विहीर असं रूढीनुसार परंपरेनुसार नाव पडत गेलेलं आहे. तर कोपऱ्यामध्ये नागाचं शिल्प आपल्याला पाहायला मिळू शकतं. हे नागाचं शिल्प म्हणजे काय अशा पद्धतीचं आहे की पूर्वीच्या काळामध्ये एखादा गुन्हेगार जर आढळला असता त्या व्यक्तीला एखादी ऐतिहासिक वास्तू पूर्ण होईपर्यंत किंवा गड किल्ल्याची रचना पूर्ण होईपर्यंत एखादं शिल्प घडवण्यामध्ये त्या त्या पद्धतीनं त्यांच्या स्टेटसनुसार त्या गुन्हेगारांना काम दिलं जायचं आणि त्या गुन्हेगारांनी याच्यामध्ये काम करायचं आहे. जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या गुन्हेगाराची सुटका याच्यातून होत नाही. मग 5 वर्ष लागतात, 10 वर्ष लागतात, एक दिवस लागतोय, काम कंप्लीट होईपर्यंत त्या गुन्हेगाराची सुटका याच्यामध्ये होत नाही. आता इथून आपल्याला तिसऱ्या टप्प्यात जायचं आहे, म्हणजे खलबतखान्यामध्ये जायचं आहे. तिथं मी मगाशी जो शिलालेख दाखवतो होता, वाचून दाखवला होता, त्याचा सगळा उलगडा मी खलबतखान्यामध्ये करणार आहे. चल मोबाईल टॉर्च लावा, चला. आहे तो खलबतखाना म्हणजे सध्याच्या काळामध्ये त्याला मीटिंग म्हटलं जातं. पूर्वी खलबते मसलदे या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर या ठिकाणी 1719ला विहिरीचं काम चालू झालं आणि 24ला काम संपलं. हा इसवी सनचा काळ आला. शकेमध्ये जर विचार केला तर शके 1641 ते 1646, शके आणि इसवी सन याच्यामध्ये 78 वर्ष आणि 4 महिने एवढा फरक असतो. दरम्यान छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांच्या काळात ही विहीर बांधण्यात आलेली. काय त्यांचा होता पण बांधून घेण्याची सर्वस्व जबाबदारी होती ते एका स्त्रीची होती. त्या स्त्रीचं नाव तिथं शिलालेखेवरती वाचून दाखवलं होतं विरुबाई साहेब म्हणून. ह्या विरुबाई साहेब नक्की कोण होत्या? तर सातारपासून 14 किलोमीटर असणारी ही वास्तू, तसंच 14 किलोमीटर तिकडे धावडशी म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये ब्रह्मेंद्र स्वामींचा एक मठ आहे आणि त्या मठामध्ये ह्या विरुबाई साहेब सेविका होत्या. त्याच पद्धतीने शाहू महाराजांचं दळणवळण त्या ठिकाणी असल्यामुळे दोघांची मैत्री संबंध प्रथमदृष्ट्या त्या ठिकाणी झाले. काही काळ उलटल्यानंतर मैत्रीचं रूपांतर हे दासीमध्ये झालं आणि त्या दासींनी ही विहीर बांधलेली आहे. छत्रपती घराण्यांच्या त्या दासी होत्या. तर विरुबाई साहेबांना सगळ्यात मोठी अशी समस्या निर्माण झाली ती या ठिकाणी तटबंदी जर करायची झाली तर काय करावं लागेल, गनिमांपासून काय करावं लागेल हा प्रश्न निर्माण झाला होता. परंतु भिंत जर बांधली तर हे लक्षात येऊ शकते वास्तू. त्यामुळं विरुबाई साहेबांनी अखंड हिंदुस्थानातून 3500 प्रकारच्या आंब्याची झाडं एकवटली आणि जवळपास 350 ते 400 एकर परिसरामध्ये त्याची लागवड केलेली आहे आणि या पाण्याचा आमराई लावलेली होती. असं म्हटलं गेलेलं आहे इतिहासामध्ये की सह्याद्रीच्या रस्ते कोणाला सापडत नाहीत आणि मग जावळीच्या खोऱ्यात कोण घुसलं तर परत येत नाही असा पूर्वीचा इतिहास सांगतो. तर याच्यामध्ये ही तटबंदी करून आमराईपासून ही विहीर वंचित ठेवलेली होती. तर शाहूंचा जन्म 18 मे 1682 रायगडावरती झाला. रायगड हा जिल्हा आहे, तालुका माणगाव, गाव आहे गांगवली. या गांगवली गावामध्ये जरी त्यांचा जन्म झाला असेल तरी त्या काळात रायगडला वेढा दिला गेलेला होता. हा वेढा शहंशाही बादशाह औरंगजेब यांच्या कैदेमध्ये तो वेढा सापडलेला होता, म्हणजे रायगड सापडलेला होता. परंतु हा वेढा पडला कधी? छत्रपती संभाजी महाराजांच्या 40 दिवसाच्या कैदेनंतर संभाजी महाराजांना ज्यावेळेस दोन देव आज्ञा झाली त्यावेळेस तो वेढा रायगडला पडलेला होता. आणि त्या रायगडच्या वेढ्यामध्ये 4 जण होते, ताराराणी, राजाराम, येसुबाई आणि शाहू महाराज. मात्र येसुबाईंनी स्वतःचा आणि स्वतःच्या मुलाचा म्हणजे शाहू महाराजांचा विचार न करता ताराराणींना आणि राजारामांना जंजीस पाठवण्याची व्यवस्था केली आणि गड उतार करायला सांगितलं आणि स्वतः मात्र 29 वर्ष कैदेमध्ये होत्या. 17 वर्ष शाहू महाराज होते. या 17 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपल्याला पुढे जाऊन काय करायचंय हे शाहू महाराजांना पूर्णपणे धडे दिले गेलेले होते. ज्यावेळी 17 वर्षानंतर मृत्यू झाला औरंगजेबांचा, त्यावेळेस शाहू महाराज येऊन पोचतात ते इथं ही जागा आहे. ह्या ठिकाणी ते एकटे येत नाहीत. पुण्यात बाजीराव पेशवे, त्यांचे धाकटे बंधू चिमाजी आप्पा, छत्रपती शाहू महाराज यांचे गुप्त खलबत या ठिकाणी चालत होते. खलबते चालत असताना या ठिकाणी बाळाजी विश्वनाथांचा सुद्धा समावेश होता, पण बाळाजी विश्वनाथांनी हे सगळं शांततेने घेतलेलं होतं. ह्यांचे खलबते इथे चालतात, मोहिमा राबतायत, पण 7 ते 8 वर्षाच्या कालावधीमध्ये इथं खलिता येतो की इथं राजारामांचा मृत्यू हा 1707ला होतो. राजारामांची समाधी जर पाहायची असेल तर पुण्यामध्ये सिंहगड आहे, त्या सिंहगडावरती आपल्याला पाहायला मिळू शकते. उरतात फक्त ताराराणी. ताराराणी सुद्धा या ठिकाणी येतात, पण त्यांच्याबरोबर धनाजी जाधव आणि संताजी घोरपडे असतात. हे तर 7 जणांचे खलबते आणखीन मजबूत होतात आणि या ठिकाणी आपण पराजित त्यांना गनिमांना पराजित करण्यामध्ये सक्सेसफुल होतो. या ठिकाणी झाल्यानंतर इथं साताऱ्याला गड आहे चाललेलं आहे, पण इथं राज्याभिषेक जर करायचा असेल, सातारा ही स्वराज्याची चौथी राजधानी, हिला बालेकिल्ला असं सुद्धा म्हटलं जातं. मग राजधानी जर करायची असेल तर इथं राज्याभिषेक होणं गरजेचं आहे. राज्याभिषेक करायचा तर नक्की कोणाचा करायचा, ताराराणींचा करायचा का शाहू महाराजांचा करायचा, हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो. पण ह्याच्यामध्ये पुण्यामध्ये राजगुरुनगर खेड आहे, त्या गावामध्ये याच्यामध्ये निष्कर्ष निघतो. हे बाळाजी विश्वनाथ काढतात शांततेने. काय एका गादीच्या 2 गाद्या करायच्या, म्हणजे दुसरी गादी कुठली स्थापित होती तर कोल्हापूरची गादी स्थापित होती. आणि 12 जानेवारी 1708ला शाहूंचा राज्याभिषेक सोहळा या सातारच्या गादीवरती होतो आणि सातारा ही स्वराज्याची चौथी राजधानी निर्माण होते. या खलबतखान्यामध्ये या ठिकाणी आपल्याला काही महत्वाचे शिल्प आहेत, हत्ती आहेत, घोडे आपल्याला पाहायला मिळू शकतात. हत्ती आहेत म्हणजे त्यांचं मेन साधन जे होतं गनिमांचं ते हत्ती होते. जसं अफजल खान तुळजापूरहून वाईला ज्यावेळेस आला त्यावेळेस इथं या ठिकाणी हत्तीवरती प्रवास झालेला होता. आणि पलीकडच्या बाजूला पूर्वेला घोडे आहेत, याचे सांकेतिक खुणा असे आहेत. मराठी ही सांकेतिक खूण आहे. त्याच्यानंतर इथं वरच्या बाजूला एक पक्षी दिसतोय, इथं या बाजूला पूर्वेला पक्षी आहे, तो मोर आहे. पण त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचं काय निदर्शनास आला तर त्या चोचीमध्ये मोत्याची माळ आहे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचे जिरेटोप होते, त्याच्या पाठीमागं आपण पाहू शकतो पांढरी मोत्याची माळ होती. आणि ती माळ म्हणजे असं जर कुठं शिल्प दिसलं तर नुसता मोर कधी गृहीत धरला जात नाही. मोराच्या चोचीमध्ये जर मोत्याची माळ असेल तर ती सांगतो वाचतो आपण. तिथं मारुतीचं शिल्प आहे, प्रभू रामचंद्रांपासून त्यांना वरदान आहे की अशा पद्धतीचं जोपर्यंत पृथ्वी तलावरती देवतांची पूजा आपण करतोय तोपर्यंत कुठल्या ना कुठल्या तरी देवळाच्या बाहेर छोटी का होईना पण मारुतीचं शिल्प आपल्याला पाहायला मिळू शकतं किंवा छोटं का होईना पण मंदिर असतो. ज्यावेळेस त्या देवाची पूजा करतो त्यावेळेस जाता जाता का होईना तू गुण असा का होईना पण आपण पायाला हात लावून त्यांच्या स्पर्श करून तिथनं जात असतो. मगाशी सांगितलं होतं प्रत्येक शिल्पकाराने आपापल्या पद्धतीने शिल्प बनवायचे. तो समोर पलीकडच्या बाजूला पूर्वेला साखळदंड दिसतोय पलीकडच्या खांबावरती, हा अलीकडचा खांब आहे. त्या साखळदंडामध्ये 18 कड्या आहेत फक्त, त्या 18 कड्या आहेत. त्याची साईज लहान आहे, ती एका शिल्पकाराने बनवलेली आहे. हे दुसरं शिल्प आहे, हे पण साखळदंड आहे, पण ह्याच्या कड्यांची संख्या 28 आहे. दुसऱ्या शिल्पकारापेक्षा या शिल्पकाराने 10 कड्या जास्त बसवल्यात, फक्त त्याची साईज लहान केलेली आहे. इकडे उत्तरेला आणि पलीकडच्या बाजूला गोल गोल कड्या आहेत बघा, भोर कड्या इथल्या हिथं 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 हिथं. या कड्यांचा वापर दोन्ही बाजूला कड्या आहेत, काही ठिकाणच्या आहेत, काही ठिकाणच्या काळा अभावी तर पडलेल्या आहेत. या कड्यांचा वापर संपूर्ण पडद्यासाठी केला जायचा आणि त्या सगळ्यांची सर्वांची आज 7 जणांची बैठक व्यवस्था या ठिकाणी असायची. आता इथं राज्याभिषेक झाल्यानंतर सातारा ही स्वराज्याची चौथी राजधानी निर्माण होते, हिला बालेकिल्ला असं म्हटलं गेलेलं आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेलं असावं. आता आपण आलेलो आहोत ही मोठीची जागा, म्हणजे ही 3 थारोळी म्हणजे 3 मोठा आहेत. तसेच तिकडं पूर्वे पश्चिमेच्या बाजूला आहेत आणि दक्षिणेला सुद्धा तशीच 3 आहेत. 3 त्रिक 9 इकडं, पलीकडच्या 6, 9 6 मिळून झाल्या 15, पण त्यातल्या चालायच्या 3 आणि इकडच्या 9च्या 9 चालायच्या, 9 3 12, त्यामुळे तिला बारा मोठीची विहीर असं नाव पडलेलं आहे. ह्याला एक थारोळा म्हटलं जातं, जसं आपलं रक्ताचं थारोळा असतं तसं हे पाण्याचं थारोळ आहे. ही होलं दिसतात, ही थोडीशी क्रॉस असतात, त्याच्यामध्ये 4.5 ते 5 फूट उंचीचे लाकडी खांब असतात, मध्ये एक विल असतं 2.25 ते 2.5 फूट रुंदीचं, बैलाच्या साह्यानं पाणी काढलं जातं. ज्या पद्धतीनं डीप वाढेल खाली खोल जाईल त्या पद्धतीने बैलाची अरेंजमेंट पुढे वाढवली जाते. ते 2 बैलांची 4 बैल, 4 बैलांची 6 बैल अशा पद्धतीचं ते असतं. तर शंकू आकाराची कातड्याची पिशवी, लेदरची बॅग, एका वेळेला 150 ते 200 लिटर त्याच्यामध्ये पाणी बसू शकेल. त्या पिशवीला नाव आहे पखाल. पखालीला वरच्या बाजूला जे दोऱ्या बांधलेल्या असतात त्याला पण नाव आहे, त्याला नाडा म्हटलं जातं. तिसरी दोरी जी पलटी करण्यासाठी असते, बास्केट ओतण्यासाठी, तिला सौंदोर म्हटलं जातं आणि सौंदोर मधून सोडलेले असते. तिथून ते एक कणा असतो आणि त्याच्यावरून सौंदोर सोडलेली असते. ज्यावेळेस बास्केट पखाल खाली भरून तयार आहे त्यावेळेस बैल इथं उभी असतात, त्याला धावपट्टी म्हटलं जातं. बैल पुढे चालायला लागली की ही गोल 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 फिरत पखालवरती यायची इथं, आणि वर ही तिसरी दोरी जी मधली आहे त्या दोरीवरती माणूस बसायचा सौंदरवरती, आणि ती बास्केट पाठीमागून उचलून याच्यामध्ये ओतली जायची. एक नंबरला जरी तिकडे पखाला ओतली गेली बास्केट तर त्यातलं पाणी ह्याच्यात येतं, यातलं पाणी ह्याच्यात येतं, यातलं पाणी तिथे गोमुख दिलेलं आहे गाईचं मुख, त्या गोमुखातून ते पाणी बाहेर जायचं, सगळं पाटाने जायचं. आता ह्या ज्या खुणा ज्या आपल्याला दिसत आहेत ह्या मधली दोरी जी आहे सौंदर आता सांगितलं, ती दोरी घासून घासून झालेल्या खुणा आहेत प्रत्येक ठिकाणी आहेत. जिथं कंटिन्यू मोटार चाललेले आहेत त्याच ठिकाणी एवढ्या डार्क खुणा पाहायला मिळतात. आडाच्या बाजूला, उपविहिरीच्या बाजूला कंटिन्यू मोटार चाललेल्या नाहीत, त्यामुळे एवढ्या डार्क खुणा तिथं पाहायला मिळू शकत नाहीत. तर मोठ हा प्रकार इथं हा चौथ्या पॉईंटमध्ये लक्षात आलेला आहे. पॉज करा. हे सिंहासन आहे. महाराष्ट्राला 3 ठिकाणी असे सिंहासनं लाभलेली आहेत. रायगडला गेला तर रायगडच्या पायथ्याशी पाचाड आहे. पाचाडला ज्या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांची समाधी आहे त्या ठिकाणी पाचाडला त्या वाड्यामध्ये अशा पद्धतीचे सिंहासन आहे. पन्हाळगडावरती सज्जा कोटीच्या ऑपोजिट साईडला एक छोटंसं सिंहासन आपल्याला पाहायला मिळू शकतं. ज्यावेळेस पन्हाळाला वेढा दिला गेलेला होता आणि त्या वेढ्यामध्ये ज्यावेळेस आपलं सगळेजण अडकलेलं होतं त्यावेळेस अन्नधान्याच्या राशी लागणाऱ्या जे महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या ठिकाणी त्यांनी जतन करून ठेवलेल्या होत्या. आपले मावळे उपाशी राहू नयेत याची व्यवस्था पूर्वतयारी छत्रपती शिवाजी महाराजांनी आधीच राजांनी केलेली होती. तर हे सिंहासन शाहू महाराजांचं सिंहासन आहे. शाहू महाराज ज्यावेळेस इथं खलबत्यासाठी यायचे त्यावेळेस स्थानिक लोकांशी संवाद साधण्यासाठी, त्यांच्या कोणत्याही अडचणी दूर करण्यासाठी या सिंहासनाचा वापर केला जात होता. आता आपण सदरेवरती या, हा कधी कानावर शब्द पडला असेल तर हे समोरचा भाग दिसतोय ही सदर आहे. खलबतातून येतानाची जागा ही शाहू महाराजांची आणि समोर येणारी जागा आहे ती आपली सदरेवर येण्याची जागा. म्हणजे आपल्याला काही प्रश्न असतील तर या ठिकाणी तुम्ही उभं राहून शाहू महाराजांना संवाद साधायचा त्यांच्याशी आणि आपले काय अडचणी ते त्यांना सांगायचं. आता विहिरीची डिझाईन तिथनं अशा पद्धतीची आहे. ह्या मुख्य विहिरीपासून जर उपविहिरीकडे असं जर बघितलं तर विहिरीची डिझाईन संपूर्ण शंभू महादेवाच्या पिंडीचा आकार आपल्याला पाहायला मिळू शकतो. तो मगाशी मी दाखवले होते उपविहिरीत ते व्याल होते, हे शरभ आहेत. शरभ हा प्राणी शक्यतो करून इतिहासात त्याच ठिकाणी वापरला जातो की आपल्याला काहीतरी सांगायचं आहे पण लिहून ठेवू शकत नाही. इव्हिडन्समध्ये त्याचा जास्त वापर केला जातो. हा प्राणी 3 अवतारात दिसतो. एक गरुड, एक व्याघ्र, व्याघ्र गरुड म्हणजे उचलून झटकीने घेऊन पडदिशी घेऊन जाणारा, एक व्याघ्र म्हणजे 2 पावलं मागे जातात त्यावेळेस 4 पावलांची झेप असते, आणि एक नृसिंह म्हणजे विष्णू अवतार. संपूर्ण प्रतीक शिलालेखीमध्ये तिथं न लिहून ठेवता शिल्पामध्ये जतन करून ठेवले. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, शाहू महाराज यांचं कुणाचंही नाव त्या ठिकाणी लिहिलं गेलेलं नाही. चूक भुलीनं जर यांचा प्रवेश या ठिकाणी झालेला असता विमानचा आणि याच्यावरती ते जर नावं दिसली असती तर याच्यावरती कधीही घातपात झालेला असता. म्हणून विरुबाई साहेब ह्या अपरिचित होत्या म्हणून त्यांचंच नाव त्या ठिकाणी लिहिलं गेलेलं आहे. तर बऱ्यापैकी तुम्हाला सर्व काही लक्षात आलेलं असावं. मी अजित शिंदे तुमच्या सर्वांचा निरोप घेतो. दोघांचा जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
अशा हा सुंदर बारामतीचा इतिहास आपण अजित शिंदे जे येथील रहिवासी आहेत त्यांच्याकडून जाणून घेतला. अशाच महाराष्ट्रातील ऐतिहासिक स्थळांची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीनच एका नवीन ठिकाणी नवीन ऐतिहासिक स्थळाची माहिती घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, आनंदी राहा, मस्त राहा.